फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि ज्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुका जो गेल्या अनेक वर्षापासून या दानवे कुटुंबाला लोकसभेचं नेतृत्व देत आला, त्यांना रेल्वे राज्यमंत्री, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्रीपद मिळालं. अशा रावसाहेब पाटील दानवे यांच्या मतदारसंघात आणि अगदी गावाच्या जवळ असणारं गाव मौजे आणवा या गावामध्ये अगदी महाशिवरात्री, ज्या महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये अनेक लोक पुण्य करण्याचं काम करत असतात, कोणी गोरगरिबांना अन्नदान करण्याचं काम करता, कोणी वस्त्रदान करण्याचं काम करत असताना या गावामध्ये जे गावगुंड सोन्या म्हणजेच भागवत दौड म्हणजे त्याचा भाऊ या भागातील प्रख्यात सावकार आणि माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथ दौड याच्या आदेशाने, याच्या कुठेतरी इशाऱ्याने अतिशय गरीब धनगर कुटुंबातील तरुण जो अगदी स्वतःचं कुटुंब, स्वतःचा कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करणारा कैलास बोऱ्हाडे, ज्याची कुठलीही चूक नसताना फक्त 1-2 महिन्यापूर्वी कुठंतरी रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन सुरू करत असताना ज्या दौड नावाच्या माणसाची पाईपलाईन याने फक्त म्हटला की या रस्त्यातून पाईपलाईन केली नाही पाहिजे, कारण की हा रस्ता सर्वांसाठी आहे, हा रस्ता सर्वांचा आहे. तर त्यावेळी सुद्धा त्याला त्या सोन्या म्हणजेच खरं तर हा सोन्या पिसाळलेला कुत्र्यासारखा आहे. अशी प्रवृत्ती महाराष्ट्रात नाही, देशात सुद्धा नाही आजच्या घडीला. आज आपण आपल्या राज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट प्रदर्शित झालाय. अगदी माता भगिनी लहान थोर सर्वांनी तो चित्रपट पाहण्याचा ज्यांना ज्यांना योग आला असेल त्यांनी पाहिला असेल. ते छत्रपती संभाजी महाराजांना जसे लोखंडी सळईच्या माध्यमातून चटके देण्याचं काम झालं, त्याचप्रमाणे गेल्या कित्येक वर्षापासून या राज्यामध्ये, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानावर चालणारा हा देश, हे राज्य, तेव्हापासून सर्वांना सारखा न्याय मिळणारं राज्य. या राज्यामध्ये कुठेतरी नवनाथ गौड सारखे गुंड प्रवृत्तीचे लोक जन्माला आले आणि संविधान पायदळी तुडवण्याचं काम करतात चाले. कुठेतरी गोरगरीब लोकांवर अन्याय करून संपत्ती कमवण्याचं काम, लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचं काम नवनाथ दौड सारख्या माध्यमातून त्यांच्या भाऊ असेल सोन्यासारख्या गावगुंडाच्या माध्यमातून होत असेल आणि कैलास बोराडे नामक व्यक्तीला जर अगदी सळईच्या गरम केलेल्या रॉडने सळईनं चटके देत असताना अगदी गुप्तांगात सुद्धा सळई घालण्याचा प्रकार प्रयत्न करण्याचं सुद्धा काम झालं. खरं तर त्या कैलास भाऊला आपण सलाम केला पाहिजे. इतका अन्याय सहन करताना कैलास बोराडे भाऊ अगदी महादेव महादेव अरे महादेवा वाचव, म्हणजे त्या कैलास बोराडे यांनी त्या नराधमांना अगदी शिवी सुद्धा दिली नाही. अशा मोठ्या मनाच्या माणसाला, अशा कष्टकरी माणसाला, अशा गरीब कुटुंबातील माणसाला इतक्या वेदना देण्याचं काम या गावातील गावगुंडांनी केलंय.